नमस्कार मंडळी, आज आपण आहोत सांगोला मतदारसंघामध्ये आणि या ठिकाणी आज आपण सांगोलमधील विविध भागातील लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत की कोण होतील सांगोलचे आमदार याबद्दलच्या. सध्या सांगोल मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी.
कसं आहे बापूंची हवा? कसे कामं वगैरे कसे आहेत त्यांचे?
बापू चांगले हवा आहे. कामं चांगली केली ती.
काय काय कामं झालेले आहेत?
प पाहिलं आणले, पाणी आणले, लय कामं केले, रस्ता केले तर.
बरं बरं, सध्या त्यांच्यासमोर बाबासाहेब देशमुख आहेत, पुन्हा दीपक आबा आहेत, त्यां
नाही ते येत नाही तर बा शहाजी बापू येतात फक्त.
शहाजी बापू येतील.
हां.
ठीक. नमस्कार, काय सांगाल सध्या मग या तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूनी नमस्कार. बापूजी.
कसं आहे त्यांचं काम वगैरे मतदारसंघ?
एक नंबर सगळं, अ, सगळी तळी बिळी सगळी रस्तं बिस्त ओके.
काय काय कामं झालेले आहेत?
आ ते सांगतो का, रस्तं बिस्त सगळं ओके, शेततळी सगळं आपलं नालं बिलं पाणी बिणी सगळं जाग्यावर.
कामं ठीक आहे. त्यांच्यासमोर सुद्धा एक दोन चांगले उमेदवार आहेत, त्यांची कामं वगैरे कसे?
हां, नाही नाही, त्यांनी पा ह्या पंचावन्न वर्षात त्यांनी काय केलं? उमेदवार चांगले तुम्ही म्हणता हे बरोबर आहे.
हं.
त्यांनी काय केलं काम पंचावन्न वर्षात?
त्यांनी काय कामं केली नाहीत का? पाणी वगैरे बांधले होते सांगोलसाठी, पिण्यासाठी वगैरे?
काय नाही केलं. नाही नाही, काय काही देखील नाही. बापूंनी एक नंबर काम केलेलं आहे, त्यामुळं बापू शंभर टक्के तीस हजारानं येणार.
नमस्कार, काय सांगाल सध्या आपल्या सांगोल मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
नमस्ते. ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील.
कसे आहेत त्यांची कामं वगैरे?
एकदम एक नंबर आहेत.
सध्या त्यांच्यासमोर दोन चांगले तगडे उमेदवार आहेत, मग कसं वाटतंय तुम्हाला, त्यांचं कसं आव्हान राहील?
हां, नाही तगडे उमेदवार नाही, ती त्यांची सगळी ती अ, क- कसं म्हणू आपण, ती अ, मिलीभगत म्हणजे कशी लढाई असते ती, एक अ, मैत्रीपूर्ण लढाई आहे त्यांची.
बरं,
त्यांच्या दोघांच्या बी बॅनरवर एक त्या त्या सगळ्या नेत्याचा फोटो आणि खरी लढाई अ, आपले डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि ॲडव्होकेट शहाजीबापू पाटीलच. कारण अडीच वर्षाचा आमदार की अडीच वर्षात बापूंनी एवढा निधी आणला आहे. तुम्ही तिकडं प्रशासकीय भवन बघा, अ, नंतर अ, ईदगाह मध्ये बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथं पुतळा बघा. पश्चिम महाराष्ट्रात असा कुठं पुतळा नसणार आहे, असा पुतळ्याचं काम चालू आहे.
ठीक आहे. सध्या जर आपण पाहिलं तर लोक असेही चर्चा करत आहेत की बापूंची मते क कदाचित आबा खा म्हणजे खातील असं वाटतंय.
नाही, ती तेवीस तारखेला समजेल आता कुणाची मते कुणी खाल्ली. कारण त- जी बापूंची जी मतं आहेत ती काय जरी झालं तर ती बापूप्रेमी आहेत. बापू कुठल्याही पक्षात जाऊ द्या, ती मतं अजिबात हलत नाहीत.
ठीक आहे. पण स जे काय शिंदे सरकारने योजना आणलेल्या आहेत त्याचा फायदा या मतदाना मतदानात होईल वाटतंय का?
निश्चितपणे होणार.
लाडकी बहीण योजना असेल किंवा पी एम किसान वगैरे.
हो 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 हो.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपल्या सांगोल मतदारसंघामधून कुणाची हवा आहे वाटतंय?
आता तशी बघायला गेलं तर तिरंगी लढत आहे. तिरंगी तिरंगी लढ्यामध्ये काय सांगता येत नाही, काटोकाट होणार आहे. कारण अं, मराठा समाज दोन टक्क्यामध्ये डि डिवाईड झाला ना, बरोबर का? सांगोला तालुक्यातला मराठा समाज हा दोनमध्ये डिवाईड झाला आणि बाबासाहेबांना बाबासाहेब देशमुखांचा तो तो त्यांचा त्यांचा जो आहे तो आहेच. त्यामुळं हे काही सांगू शकत नाही काटोकाट. इतर जाती ज्या आहेत ना, जो S C S T O B C वगैरे, ह्या कोणीकडे फिरेल तिकडे तिकडे विजय आहे.
पण सध्या जे विद्यमान आमदार यांनी भरपूर कामं केली काही लोक म्हणतात, झालेत का कामं?
केलेत की केलेत की होय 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 शहाजीबापू पाटलांनी कामं केलीत भरपूर. होय, कामं.
मग जसं तुम्ही बोलला की मराठा मतदानाचं विभाजन होईल, मग शाज आपले देशमुख निवडून येतील असं वाटत नाही का मग?
काटोकाट आता जो इतर समाज ज्याच्याकडे जो वळेल तो त्याचीच विजय आहे. <laughs> म्हणजे विषय निश्चित सांगता येत नाही, काटोकाट लढाई ही तिरंगी लढत लागल्यामुळे असं आहे.
म्हणजे निश्चित सांगता येत नाही. ठीक. नमस्कार. काय सांगाल, सांगोलमधून कोण निवडून येईल?
हा सांगू बाबासाहेब देशमुख.
सांगोलमधून बाबासाहेब देशमुख. म्हणजे विद्यमान आमदार आहेत त्यांनी भरपूर कामं केले लोक म्हणतात.
तसं काय नाही, शहाजी बापूचं एक नंबर नाही, हे आपला आन बाबासाहेब देशमुख एक नंबर येणार.
बर. सध्या तीन उमेदवार आहेत. तीन उमेदवार असल्यामुळे जे काय देशमुखांची मतं दीपक आबा वगैरे घेऊ शकतील असं वाटत नाही का?
तसं काय नाही, काय नाही ते शा बापू ही आपला बाबासाहेब देशमुख एक नंबर येणार आहे.
ठीक.
तगडे बिगडे विद्यमान आमदार काय नाही. बाबासाहेब इथं देशमुख इथं ए पी पॅटर्न आहे, ए बी पॅटर्न आहे, अनिकेत बाबासाहेब देशमुख पॅटर्न आहे. निधी नाही, टक्केवारी आहे, मलिदा गँग आहे ती सगळी टक्केवारी गँग आहे. काय अडचण काय सुद्धा नाही विषय. बाबासाहेब देशमुख हे फिक्स आमदारच आहे. सांगोला सांगोला तालुका हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे. तो बालेकिल्ला आहे असा राहणार आहे. चाळीस चाळीस हजार मताने बाबासाहेब देशमुख हा निवडून हे निवडून येणार आहेत.
तरुणांची क्रेज आहे सध्या बाबासाहेब देशमुख आणि स्वच्छ चेहरा आहे, कर्तबगार नेतृत्व आहे.
पाटील.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या सांगोला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी.
बर. काय त्यांनी कामं वगैरे कोणकोणते केले आहेत मतदारसंघामध्ये?
भरपूर कामं केली.
त्यांच्यासमोर तगडे उमेदवार सुद्धा आहेत, मग त्यांचं आणि त्यांचं कसं होईल, फाईट कशी होईल वाटते?
फाईट जोरात होणार की.
मताचं विभाजन कोणात होईल जास्त वगैरे वाटतंय?
हा ना, बापूकडे पडणार.
बापू येतील फिक्स?
Fix fix.
ठीक.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या आपल्या सांगोला मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
बापूजी, विकासाच्या मुद्द्यावर बापूंचीच हवा आहे.
बर, त्यांचा
पंचेचाळीस पंचावन्न वर्षाचा विकास आणि पाच वर्षाच्या विकासाच्या मुद्द्यावर सर्वसामान्य जनतेचा बापूकडे कौल आहे.
तरी सुद्धा सांगोल तालुक्यातील जनता हे देशमुखांच्या कायम मागे राहिली, मग यावेळेस काय फरक पडेल वाटतं?
हां, त्यांचा देशमुखांचाही प पा पारंपरिक बालेकिल्ला होता, परंतु विका सर्वसामान्य जनतेला विकास पाहता बापूकडे कौल आहे.
म्हणजे ज्या
ते पहिल्यासारखे दिवस आता गेलेत. आता लोक विकासाकडे पाहतील, कारण विकास लोकांना या तालुक्याला अनुभव नव्हता, परंतु आता बापू आमदार झाले पण विकासा अनुभव बा- बाप सर्वसामान्य लोकांना आलेला आहे. त्यामुळे आता ते देशमुख कुटुंबाचं हे काय आता पहिल्यासारखं राहिलं नाही, पहिलं होतं.
मा महाराष्ट्रात सरकार ज्यांचं त्यांचाच आमदार असं एक हे झालं का विषय?
हा ह्या सर्वसामान्य त्या तसंच लागतंय, त्यांना कळलं ना विकास काय असतो. आणि जिकडं महाराष्ट्र सरकार महायुतीचं तिथं निधी भरपूर, हे सर्वसामान्य लोकांना समजले. त्यामुळे बापू इथं आमदार हे पाहिजेच.
बापूंचा एक डायलॉग फेमस झाला होता, काय होता?
हा तो ते रांगडा तो म्हणजे ग्रामीण भागातला बापू असल्यामुळं तो डायलॉग त्यांच्या तोंडातून चुकून असा फेमस करायसाठी केला नव्हता, असाच त्यांनी बोलले, ते डायलॉग फेमस झाला.
सत्ता कोणाची येईल महाराष्ट्रामध्ये?
महायुतीची.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या निवडणूक लागली, कोण निवडून येईल वाटतंय?
नाही मग तसं मी सांगू शकत नाही.
काय अंदाज तरी?
तर सगळी सगळी सारखी असते, कसं बा आपल्याला बोलता येत ना, आपण गरीब माणसात कुणावर कुणाला बुवा हे करता येत नसतं तसं.
ठीक आहे, बरं सरकार कोणाचं येईल वाटतंय?
नाही नाही.
सरकार सरकार कोणाचं यावं वाटतंय?
हां,
काय?
आता ते वरलं काय सांगू त्यांनी सांगा तुम्हाला.
मोदी मोदीचं.
नमस्कार.
नमस्कार.
सरकार कोणाचं येईल?
मोदीचं.
बरं, आणि इथं उमेदवार कोण निवडून येईल सांगोलमधून?
काही इथलं काय सांगता येत नाही, मी मंगळवेढचा आहे.
तिन्ही चांगले आहेत उमेदवार. ठीक. नमस्कार बाबा,
<coughs> नमस्कार देवा.
काय नाव आपलं?
बलभीम बाबू शिंगाडे.
बर, को सांगोलमधून कोण निवडून येईल?
आ शेट्टी शेट्टी.
सांगोलमधून निवडून कोण? बर, कोण आहे शेट्टीचा उमेदवार?
आ बाबासाहेब देशमुख.
शेट्टीचा उमेदवार. नमस्कार.
ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील जिंदाबाद.
शहाजी पाटील येतील.
एकशे एक टक्का मतांनी निवडून येणार बापू. बापून कामच तशी केली, पाच हजार पाचशे कोटीचे काम आणले सांगोला तालुक्यात.
काय लोक देशमुख देशमुख म्हणतात,
हा ना, त्यांच्या परीनं असेल ना, पण आमच्या परीनं आमच्या परीनं शहाजीबापू पाटील
कसे आहेत कामं त्यांची गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये?
एक नंबर काम आहे. मतदारसंघामध्ये एक नंबर काम आहे. विकासाला मत द्यायचं आहे आपल्याला. शहाजीबापू पाटील जिंदाबाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सांगोलमधून कोण निवडून येईल?
शहाजीबापू पाटील.
कसे आहेत कामं वगैरे मतदारसंघामध्ये?
भरपूर काम आहे.
तर बरेच लोक म्हणतात कामं झाली नाहीत.
झालीत की लोकांना काय माहीत आहे कामं झालेली, सगळ्यांना पर्यंत पोचले.
झालेले आहेत कामं.
बापू बापू साडेपाचशे कोटीची कामं केले ते, साडेपाच हजार कोटी कामं केले. बघा की म्हणावं येऊन सांगोल्यात.
प्रतिसाद त्यांचाच राहणार आहे, त्यांच्या जीवावरच बापू येणार आहे निवडून, लाडकी बहिणी जीवावरच. सरकार बी जे पीचं येणारच, याय पाहिजे नाही येणारच. तिसरा फायदा बापूचा फायदा म्हणजे बापून विकास केला आहे. लाडकी बहीण योजना ही महत्त्वाची आहे. सभा बघितली नाही बाप, विक्रमी सभा झाली, मुख्यमंत्री आलते, महिलांची तुफान गर्दी होती.
नमस्कार. नमस्कार, काय सांगाल सध्या सांगोल तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे?
नमस्कार नमस्कार. बापूजी शंभर टक्के. निधी म्हणजे काय चीज असते ते ह्या वर्षी कळालं
बर,
ह्या पाच वर्षात तालुक्याला कळाले.
जनतेला.
किती निधी आलाय, काय सांगितलं?
साडेपाच हजार कोटीचा ह्या वर्षी ह्या पाच वर्षात तालुक्याला निधी आलेला आहे.
म्हणजे विक्रमी निधी आहे मग.
होय होय.
सत्तेतला आमदार असतो.
मग त्याचा फायदा काय होतोय ते ह्या पाच वर्षात कळालेलं आहे जनतेला.
शंभर.
तरुण तर काय बरेचसे म्हणतात की बाबासाहेबच यायला पाहिजे,
हा, तरुण पिढी बापूच्या मागे
नाही नाही,
बापूच्या मागं.
कामानुसार.
म्हणजे काम व्हायचं असेल तर सत्तेतला आमदार पाहिजे.
हा,
सत्तेचा आमदार पाहिजे, बरोबर.
ठीक आहे.
ठीक आहे.
बरं, लाडकी बहीण योजना असेल, हे असेल, स्त्रियांचा प्रतिसाद कसा आहे?
मस्त आहे.
स्त्रियांचा प्रतिसाद चांगलेला आहे आणि ते सभेत पण दिसून आलेला आहे.
त्याचा खूप फायदा होणार यावेळी.
स्त्रियांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात भेटलेला आहे.
बरं, ठीक आहे. जे समोरचे उमेदवार आहेत दुसरे म्हणजे दीपक आबा, तर हे काय बापूंच्या मते खातील असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, बापूंजी वैयक्तिक सत्तर ते ऐंशी हजार मताचा गट्टा आहेच, फिक्सच आहे
त्यात अजून यावेळी वाढ होणार शंभर टक्के.
त्यात. कारण बापूंजी ह्या वर्षी ह्या पाच वर्षात कामं भरपूर झालेली, त्यामुळे त्यात अजून वाढ झालेली दिसून येईल.
नमस्कार, काय सांगाल सध्या सांगोल मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे?
नमस्कार. बाबासाहेब देशमुख.
कसं आहे त्यांचं काम वगैरे?
काम एक नंबर आहे.
विद्यमान आमदारांनी जवळजवळ साडेपाच हजार कोटीचा निधी आणला म्हणतात, मग त्यांचं काम कसं होतं या मागल्या काही वर्षात?
त्यांचं काम चांगलं आहे, पण आम्ही पहिल्यापासून शेकापची माणसं आहे आणि चौथी पिढी आहे.
चौथी पिढी.
आणि आमदार साहेबांना सुद्धा सांगोल्यातील जनता निधी देऊन निवडून आणत होती. म्हणजे राजू शेट्टी एक असं उदाहरण आहे सांग आपल्या महाराष्ट्रातलं, त्यांना माणसं निधी देऊन निवडून आणत. त्याच्यापेक्षा जुनं आमदार साहेबांना माणसं निधी देतात आणि बाबासाहेब देशमुखांना सुद्धा गावोगावातून उत्स्फूर्तपणे निधी येऊन आणि म्हणजे एक नोट आणि एक वोट असं मतदान होईल गावातून आणि चांगल्या मताधिकाने निवडून येतील. आमचं तर मत आहे एक पंधरा ते वीस हजारच्या फरकाने बाबासाहेब देशमुख निवडून येतील.
पण बरेचसे लोक असं म्हणतात की ह्यांनी विद्यमान आमदारांनी निधी भरपूर आणला आहे, विकास चांगला झालेला आहे, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर त्यांना निवडून दिलं तर सांगोल तालुक्याचा फायदा होईल.
नाही, आता काय झालंय, अं, मताचं व दोन्ही दीपक आबा आणि बापू उभारल्यामुळे मता डिवायजन झालीत, त्यामुळे शेकाप पक्षाला ह्यावेळी संधी चांगली मिळेल.
बरोबर. कदाचित दीपक आबा उभा राहिले नसते तर बापू आले असते का?
नाही नाही, शेकाप झाला असतं.
कारण फक्त मागल्या वेळेस अनिकेत भैया देशमुख अं, सातशे मताने पराभूत झालेत. त्यामुळं आणि जे मागल्या पंचवार्षिकला जी फुटलेली उमेद म्हणजे नेतं होतं ते सगळं परत आलेत.
कार्यकर्ते
त्यामुळं ह्या वेळेस विजय कसा का असणार पण शेका पक्षाचा झाला असता शंभर टक्के.
ज्या काय सरकारी योजना आहेत, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर स्त्रियांसाठी असतील किंवा वृद्धांसाठी असतील, त्या योजनांचा या या निवडणुकीमध्ये काय फरक जाणवेल वाटत नाही का?
नाही नाही, काय फरक कसं आहे, अं, लोकसभेला वातावरण वेगळं असतं आणि विधानसभेला कसं आहे, प्रत्येक पक्षाची माणसं असतात, प्रत्येक पक्षाचं मतदान असतं. आणि लाडकी बहीण योजना जरी चालू केली तर अं, महागाई इतकी वाढल्या, भयानक महागाई वाढल्या. जे त्याला डबा एकोणीसशे अठराशेला होता तो तेवीसशेला दिवाळीला घेऊन खाल्लाय माणसाने. त्यामुळे ती दिवाळीतच पंधराशे रुपये महिन्यात आलेलं गेलं सगळं.
ठीक ठीक. तुमचं मत आहे कोण निवडून येईल?
बाबासाहेब देशमुख.
सगळं शेका पक्षाला चांगलं आहे. नाही कसं झालं माहिती आहे का, काय रडल्यालं रुसल्यालं जी कार्यकर्तं होतं ते सगळं शेक परत परत आलेलं आहे. काय त्यांच्यातलं सुद्धा प- कार्यकर्ता आलेत, बापूकडलं सुद्धा कार्यकर्ता आलेत परत आमच्याकडे.
बरं.
तरी आणला तर त्यांची पाच वर्ष झाली ना पूर्ण.
मग तसं त्यांनी विकास केलेला नाही का का?
विकास केला की, पण आता विकास पुढच्याला.
बरं, मग तुम्ही
आम्ही प चौथी पिढी आहे शेका पक्षाची.
बरं, मग तुम्ही तुम्ही पहिल्यापासून शेकापची माणसं तुम्ही, त्यामुळं शेकापला मतदान करणार.
हो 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 होय होय हो हो करणार.
कसं मतदान टक्केवारी बघायला गेलं तर?
चांगलं मतदान होणार, टक्केवारी चांगलं नाही नाही चांगली पासष्ट टक्के होईल बाबासाहेब.
बरं, मग तुमच्या इथून आमदार निवडून म्हणून बाबासाहेब देशमुख येतील.
होय हो, शंभर टक्के होणार. हो, नक्की नक्की नक्की. हा.